आज गडहिंग्लज शहरात फटाके फोडण्यात आलेले आहेत, गुलाल उधळण्यात आलेला आहे. कारण एवढंच होतं की राज्य नाट्य कला अकादमी नाट्याच्या त्रेसष्टाव्या स्पर्धेत गडहिंग्लज कला अकादमीने दैदिप्यमान असं यश संपादन केलेलं आहे. आता आपल्यासोबत बघू शकता सर्व गडहिंग्लज कला अकादमीचे कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, युवा कार्यकर्ते आहेत, महिला आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, आपण गडहिंग्लज कला अकादमीच्या नाटकात काम केलं होतं, कोणता रोल होता आपला?
हॅलो, मी उर्मिला कदम. त्रेसष्टाव्या राज्य नाट्य स्पर्धेमध्ये पहिल्यांदा आम्हाला गडहिंग्लजकरांना खूप आनंद झालेला आहे आणि आमच्यासारख्या कलाकारांना पुढे आणण्याचं काम आमच्या कला अकादमी मार्फत झालेलं आहे. तर पहिल्यांदा मी आभार मानते, कारण आमच्यासारख्या कलाकारांनी पुढे येण्यासाठी आजूबाजूच्या लोकांना किंवा कलाकारांना एक प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्यासाठी शिवाजी पाटील सरांचं खूप मोठं योगदान यामध्ये आहे. आणि आमच्या कला अकादमीनी गेले पाच सहा वर्ष आम्ही त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभाग घेत असतो, पण पहिल्यांदाच तिसरा क्रमांक या पंचेचाळीस वर्षामध्ये पहिल्यांदा आमच्या गडहिंग्लजला मिळालेला खूप आनंद झालेला आहे. आणि मी त्यामध्ये आईचा रोल केलेला आहे आणि सगळ्यांना घराला एक बांधून ठेवायचं काम आणि नातेगोत्यांच्या मधले असणारे चढ उतार हे सगळं पाहत असताना आईची भूमिका करताना मला खूप काही शिकायला मिळालं आणि खूप काही मलाही व्यक्त होता आलं. तर शिवाजी पाटील सरांचे आणि कला अकादमीच्या सगळ्या माझ्या सहकारी कलाकारांचे मी आभार मानते. आणि
त्याच पद्धतीने आपण सुद्धा या नाटकात रोल केला होता, काय कोणता रोल होता पण आणि नाटकाची तयारी कशी केली?
नाटकाचं तयारी म्हणजे जी केली होती ह्या सगळ्या म्हणजे जी मेन भूमिका होती ती मी छोटासाच रोल केला होता कार्यकर्त्याचा आणि केशभूषा आणि वेशभूषा मी सांभाळली होती. पण हा नाटक इतका चांगला आणि इतकं ह्या म्हणजे ज्यांनी हे निभवलंय त्यांनी खूप चांगलं निभवलंय आणि मी पाटील सरांचा खूप खूप मनापासून आभार मानतोय, कारण त्यांनी ही अकॅडमी उभा केली आणि आज ही सगळे जे स्टार आहेत ते आज म्हणजे त्यांना हे मिळालं आहे योगदान, त्याच्याबद्दल मी धन्यवाद देतो पाटील सरांना आणि आमच्या नगरपालिकेला सुद्धा.
इथे घे आता, इथे घे आता,
मला सांगा, या नाटकात काम करत असताना आपला अनुभव कसा होता?
इकडे रे.
नाही, माझा छोटासाच रोल होता. एक आनंद म्हणजे ही सगळी मिळून असं एक उत्साह असा होता की आम्ही सगळे एक कौटुंब म्हणून होतो आणि कुटुंब म्हणून आम्ही असं असा उत्साह घेत होतो, सगळ्यांच्या बरोबर आनंदानं राहत होतो, एक परिवार म्हणून आम्ही तिथं साम- म्हणजे हे करत होतो आणि खूप खूप मजा आली. आणि आज आमचा नंबर बसला ह्यात आम्ही खुश आहे. आणि कला अकॅडमी परत म्हणजे गडहिंग्लजची पाटील सरांनी असं सगळ्यांना अ, पुढे घेऊन आम्हाला सहकार्य करावं आणि सगळ्यांनी असं चमकत राहावं. धन्यवाद.
त्याच पद्धतीने इथे या नाटकाचं जे दिग्दर्शन केलं ते शिवाजी पाटील आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, आज कलाकारांनी ते तिसरा नंबर मिळवलेला आहे, गडहिंग्लज कला अकादमीचं नाव परत एकदा उंचावलेलं आहे.
अ, खरं तर खूप मस्त वाटतंय आणि अभिमान वाटतो की अ, गडहिंग्लजमध्ये जी नाट्य चळवळ अ, बंद पडली होती, थांबली होती, त्याला ऊर्जित अवस्था देण्याचं काम गडहिंग्लज नगर परिषद आणि गडहिंग्लज कला अकादमी करत आहे. सातत्यानं दरवर्षी आम्ही राज्यनाट्य स्पर्धेमध्ये भाग घेत होतो, पण यश आम्हाला हुलकावणी देत होतं. पण यावर्षी आम्ही जोमानं उतरलो आणि कुंभाराचं काय झालं हे जयसिंग पाटील लिखित नाटक आम्ही बसवलं. वीस ते पंचवीस कलाकार याच्यामध्ये काम करतात. अ, खरं तर सगळ्या कलाकारांनी खूप प्रामाणिकपणे आणि कष्टानं काम केलं, त्याचं आज चीज झालेलं बघायला मिळतं. नाट्य चळवळीला अ, ज्यांनी अ, मूर्त स्वरूप दिलं त्या माजी नगराध्यक्षा अ, स्वाती कोळी असतील किंवा त्यावेळी जनता दलाचे सर्व नगरसेवक, राष्ट्रवादीचे नगरसेवक, भाजपचे नगरसेवक, शिवसेना या सर्व पक्षांनी या नाट्य चळवळीला बळ देण्याचं काम केलं. गडहिंग्लज हे चांगल्या कामाला बळ देण्यासाठी कधीही मागं पडत नाही आहे आणि म्हणून आज गडहिंग्लजमधली नाट्य चळवळ प्रामुख्यानं आपल्याला जोमानं चालू असलेलं बघायला मिळतं. यावर्षी तिसरा नंबर आलेला आहे. पुढच्या वर्षी आम्ही एक दोन मध्ये नक्की येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
अ, त्याच पद्धतीनं पाटील सर, मला अजून एक माहिती द्या, आता आपली पुढची वाटचाल कशी असणार?
अ, साधारणपणे याचे आम्ही जास्तीत जास्त प्रयोग करण्याचा प्रयत्न करणार आहोत. गडहिंग्लजकरांसाठी आम्ही लवकरच हा प्रयोग गडहिंग्लजमध्ये आम्ही अ, लावतोय. अ, गडहिंग्लजकरांना कळलं पाहिजे की बाबा आपल्या गडहिंग्लजचे स्थानिक कलाकार कशा पद्धतीनं काम करतात हे कळलं पाहिजे. आणि त्याचबरोबर ह्याचे भागामध्ये आजरा, चंदगड, पुणे या भागामध्ये आम्ही याचे प्रयोग लावण्याचा प्रयत्न करतो.
अ, त्याच पद्धतीनं पाटील सर, सध्या गडहिंग्लज कला अकादमीमध्ये किती कलाकारांचा समावेश आहे, गडहिंग्लजकरांना काय आव्हान कराल?
साधारणपणे आज गडहिंग्लज कला अकादमीच्या माध्यमातून अनेक कलाकार, चाळीस पेक्षा जास्त पन्नास कलाकार साधारणपणे मार्गदर्शन घेत आहेत. आता आपण बालनाट्यमध्ये गेल्या वर्षी राज्यात दुसरा नंबर मिळवला, अंतिम फेरी गाठली होती. या वर्षी सलग आता राज्यनाट्यामध्ये दुसरा तिसरा क्रमांक मिळवला आणि आता बालनाट्याची स्पर्धा सुरू होते, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही पहिला दुसरा नंबर निश्चित मिळवू असा आशा आशावाद आहे. काश्मीर स्माईल नावाचं नाटक आपण घेऊन येतोय आणि त्याच्यामध्ये सुद्धा निश्चितपणे नंबर येईल.
अ, धन्यवाद सर. अ, मला सांगा, आपण गडहिंग्लज कला अकादमीच्या माध्यमातून सरांच्या बरोबर सोबत होतात, काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत? आज कला अकादमीने तिसरा नंबर मिळवला.
अं, आज हा तिसरा नंबर जो बसलाय तो सगळा श्रेय जातो तो आमच्या पाटील सरांनाच जातो. शिवाजी पाटील सरांनी खूप मेहनत घेतली आम्हाला इथपर्यंत घडवण्यासाठी आणि इथपर्यंत आणण्यासाठी त्यांनी आमच्यासाठी खूप म्हणजे खूप मेहनत घेतली. आम्ही त्यांनी मेहनत घेतली व त्या आम्ही काम केलो तर त्याचं सार्थक आज ह्या नाटकाच्या स्वरूपात मिळतं. आणि कुंभाराचं काय झालं हे राज्यस्तरीय नाट्य स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटकावला आहे. ते फक्त आणि फक्त या सर्व कलाकार आणि गडहिंग्लजकरांच्यामुळं आणि खास करून शिवाजी पाटील सरांच्यामुळेच आम्ही हे आज आज इथं बक्षीस घेऊन आलेलो आहे. एकदा शिवाजी पाटील सरांच्या नावा, शिवाजी पाटील सर की जय, गडहिंग्लज कला अकादमी की जय.
तर आता आपल्या सोबत हे गडहिंग्लज कला अकादमीचे सर्व कलाकार बोलत आहेत. गडहिंग्लजच्या इतिहासात पहिल्यांदाच गडहिंग्लज कला अकादमीने त्रेसष्टाव्या राज्य नाट्य कला स्पर्धेत तिसरा नंबर मिळवलेला आहे आणि गडहिंग्लजचं नाव महाराष्ट्राच्या नकाशात पुन्हा एकदा मानानं उंचावलेलं आहे. त्यामुळे ह्या सर्व गडहिंग्लज कला अकादमीच्या कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा सत्यवार्ता न्यूजकडून मी अभिनंदन करत आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज. त्याचबरोबर गडहिंग्लजच्या लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी सत्यवार्ता न्यूजला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.